मध्ये जी नररत्नांची खाण, त्याच्यापैकी हिमालया एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व असणारे आपले क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी, गुरुस्थानी असणारे क्रांतिसिंह नाना पाटील, त्याचबरोबर क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथअण्णा नायकवडी यांना क्रांतीच्या अग्निकुंडामध्ये उडी घेण्यासाठी प्रेरित करणाऱ्या क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या स्मृतीस मी अभिवादन करते. आजचा 10 सप्टेंबर हा दिवस आपण आपल्या संपूर्ण हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहामध्ये शौर्य दिन म्हणून साजरा करतो. आजचा 80वा शौर्य दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. थोर स्वातंत्र्य सैनिक पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी 10 सप्टेंबर 1944 रोजी इंग्रज सरकारच्या ताब्यात असलेल्या सातारा जेलच्या तटावरून बाहेर ऐतिहासिक उडी टाकली होती व भारतीय स्वातंत्र्याचा लढा चालू ठेवला. त्या ऐतिहासिक घटनेस 80 वर्ष पूर्ण होत आहेत. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या जीवाची पर्वा न करता शौर्य गाजवले म्हणून 10 सप्टेंबर हा शौर्य दिन म्हणून आपण साजरा करतोय. थोर स्वातंत्र्य सेनानी पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांनी 10 सप्टेंबर 1944ला इंग्रज सरकारच्या ताब्यात असलेला सातारा जेलच्या तटावरून ऐतिहासिक उडी टाकली आणि त्याला आज 80 वर्ष पूर्ण होत आहेत. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नागनाथअण्णांनी आपल्या जीवाची पर्वा न करता शौर्य गाजवले म्हणून 10 सप्टेंबर शौर्य दिन आपण साजरा करतो. वाळव्याच्या हुतात्मा संकुलाच्या वतीने सातारा जेल सातारा येथे विशेष उपक्रमाचे आयोजन केलेले आहे आणि हुतात्मा संकुलाचे नेते वैभव नायकवडी व इतर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा उपक्रम संपन्न होणार आहे. या उपक्रमासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले होते. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिसरकारमध्ये नागनाथअण्णांनी सर्वात चांगले काम केले आणि सर्वात पुढे होते. पारतंत्र्यात असलेल्या भारत मातेला इंग्रज सरकारच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी त्यांनी इंग्रज सरकारच्या विरोधात अनेक मोहिमा आखल्या आणि अनेक उग्र आंदोलने आखून तीसुद्धा यशस्वी केली. त्यापैकीच एक म्हणजे सातारा जेलच्या तटावरून उडी होय. इंग्रज सरकारच्या विरोधात वाळवा तालुक्यामध्ये जनतेमध्ये असंतोष पसरला होता आणि त्याचे नेतृत्व नागनाथअण्णांनी केले. नागनाथअण्णांच्या नेतृत्वास मानून अनेक तरुण स्वातंत्र्य लढ्यात उतरले होते. भारत मातेचे थोर सुपुत्र नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या विचाराने वाळवा तालुक्यामध्ये सशस्त्र क्रांती सुरू होती. एका बाजूला महात्मा गांधीजींनी 1942 साली करा किंवा मरा असा संदेश जनतेला दिला. डॉक्टर नागनाथअण्णांनी क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी यांच्या प्रेरणेने क्रांतिसिंह नाना पाटलांच्या आशीर्वादाने स्वातंत्र्यांचा अग्निकुंड धगधगता ठेवला होता. वाळव्यामध्ये व तालुक्यात अन्य ठिकाणी सशस्त्र उठाव झाले. त्याचे नेतृत्व नागनाथअण्णांच्याकडेच असल्यामुळे इंग्रज सरकारचा नागनाथअण्णांच्यावरती डोळा होता.
अण्णा सावध होते, त्यामुळे ते इंग्रज सरकारला सापडत नव्हते. नागनाथ अण्णांना अटक करण्यासाठी मग इंग्रज सरकारने मोठे बक्षीस लावले होते. अखेर वाळवा येथे 28 जुलै 1944 साली डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना इंग्रजांनी अटक केली. अर्थातच एका फितुराने गद्दारी केल्यामुळे अण्णांना मोठ्या संकटाला तोंड द्यावे लागले. अण्णांना प्रथम इस्लामपूर येथे तुरुंगात ठेवले, परंतु अण्णा इंग्रजांच्या हातावर तुरी देऊन पळून जाणार याची कुणकुण लागताच इंग्रजांनी अण्णांना सातारा जेलमध्ये ठेवले. सातारचा तुरुंग अभेद्य होता. इंग्रजांच्या सभोवताली त्या तुरुंगाच्या सभोवताली 18 फूट उंचीची भिंत आजही आहे. सुरक्षा अत्यंत कडक होती. तरीसुद्धा नागनाथ अण्णांनी इंग्रज सरकारच्या हातावर तुरी दिली आणि 10 सप्टेंबर 1944 साली तुरुंग फोडून ते बाहेर पडले. भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी त्यांनी दाखवलेले हे जे शौर्य आहे ते सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखे आहे. वास्तविक डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांचा हा शौर्याचा इतिहास नव्या पिढीला माहीत होण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने अण्णांचे असे अनेक प्रसंग शालेय अभ्यासक्रमात प्रविष्ट करावेत अशी लोकांची अपेक्षा आहे. खरं तर ही अपेक्षा संपूर्ण हुतात्मा संकुल, शिक्षण उद्योग समूह परिसरातील सर्व विद्यार्थी आणि सर्व क्रांतीवीर असणारे आणि क्रांतीसाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्यासाठी प्रेम, जिव्हाळा, आपुलकी असणारे सर्व लोकांनाच वाटतं की आपल्या अभ्यासक्रमामध्ये हा अण्णांचा जो धडा आहे तो यावा. म्हणूनच मी इथं प्रकट वाचन केलं की विद्यार्थ्यांना हे अशा पद्धतीचे जे आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं अशा थोर लोकांचे ज्यावेळेला चरित्रांची पारायणं होतील त्यावेळेला तुमच्यामध्ये जाज्वल्य इतिहास जागृत होईल. जसं म्हणतात पहा, इतिहासाच्या पानावर, मातीच्या कणावर, जनतेच्या मनावर आणि एकनिष्ठतेच्या प्रमाणावरती ज्यांनी राज्य केलं ते छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा स्वातंत्र्यासाठी झगडलेले भगतसिंग, बाबू गेनू, सुखदेव आणि त्याचबरोबर शाहू फुले आंबेडकरांचे विचार पुढे चालवणारे आपले क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांचा जो इतिहास आहे तो आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये ज्यावेळेला लिहिला जाईल, पाठ्यपुस्तकामध्ये रोजच्या अभ्यासक्रमामध्ये ज्यावेळेला येईल त्यावेळेला खऱ्या अर्थानं ते विद्यार्थी वाचन करतील आणि त्यांच्या सम होण्यासाठी बघा, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले आणि त्यांच्या बलिदानानं पवित्र पावन झालेल्या भूमीमध्ये आपण ह्या विद्यालयामध्ये शिक्षण घेतो हे आपलं परमभाग्य. तर आजच्या दिवशी या शौर्य दिनाच्या दिवशी क्रांतीवीर डॉक्टर पद्मभूषण नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या संघर्षास आणि त्यांनी जी उडी मारली क्रांतिकारक जेलच्या तटावरून, त्या उडीच्या शौर्य दिनानिमित्त त्यांना मी विनम्र अभिवादन करते आणि मी माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.